तर ते अगदी बरोबर आहे. आपल्याकडं पंधरा सोळा जिल्हे आहेत. म्हणजे पहिल्यांदा हा विषय मांडते, नंतर मग बाकीचं भाषण करते. आपल्याकडे पंधरा सोळा जिल्हे आहेत आणि ज्यावेळी महामंडळ इतर ठिकाणी असतं त्यावेळी काही आपल्याला काही लोकांना संधी देता येते. म्हणजे ती समजा एक वीस लोक असतील तर मग प्रत्येक जिल्ह्याला दोन लोक, कारण आपल्याकडे पंधरा सोळा जिल्हे आहेत, तर त्या दोन लोकांनाच आपल्याला संधी देता येते. मग जिल्हा प्रतिनिधींना सांगून तुमच्या जिल्ह्यातल्या एखाद्या चांगल्या व्यक्तीचं नाव द्या, मग ते जिल्हा प्रतिनिधी काहीतरी एक दोन नावं सुचवतात आणि त्यांना संधी मिळते. पण आता योगायोगानं नव्याण्णव, शंभर आणि एकशे एक ही तिन्ही संमेलनं आपण आपल्याकडं महामंडळ असताना होणार आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त लोकांना संधी देता येईल असा शब्द मी आपल्याला देते. आजचा कार्यक्रम विशेष भावला. खरं म्हणजे साहित्यिक बोलावं की तुमच्या सगळ्यांशी गप्पा माराव्यात असा प्रश्न मला पडलाय, कारण इतकं वातावरण घरगुती आणि सुंदर आहे. निपाणीकर सरांचे अनेक फोन, तुम्ही कधी निघणार आहात, कधी पोहोचणार आहात, मगाशी वासंतीताईंनी सांगितलं. रविराज कुर्डे सरांचे फोन, दोन ज्या माझ्या मैत्रिणी मला रिसीव्ह करायला आल्या त्या मंगल माळी आणि शिवपुत्रे, तर त्यांनी मला अगदी रस्त्यावर थांबवून त्या रूमवर घेऊन गेल्या. तर इतका सन्मान, इतका आदरातिथ्य बार्शीमध्ये मिळाला आणि याचा मला फार आनंद आहे. बार्शीला येण्याचं योग अनेकदा आला. खरं सांगायचं तर मागच्या वेळी माझं एक व्याख्यान झालं होतं दोन तीन वर्षापूर्वी मला वाटतं, आणि आपले अध्यक्ष, महामंडळाचे अध्यक्ष आणि साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी हे तुमच्या बार्शीचे आहेत. त्यामुळे प्रमिला ताईंना माहिती आहे की त्यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला मी आले होते. इतरही एक दोन वेळा येण्याचा इथे बार्शीमध्ये योग आला आणि भगवंताचं दर्शन हा एक योग या ठिकाणी खूप दुर्मिळ असा इथे आल्यानंतर मिळतो. आज या कार्यक्रमाचं जे आपण नियोजन केले ते शाहू महाराजांच्या नावाने हा पुरस्कार दिलाय आणि व न इंगळे यांच्या यांनी पुरस्कृत केलेला. आणि मला फार आनंद झाला की अंकुशला आणि वासंतीताईंना हा पुरस्कार दिला गेला. वासंती वासंतीताईंनी मगाशीच त्यांचा आपण पट ज्यावेळी ऐकला आणि म्हणजे चार मुलं सांभाळणं एकट्या बाईनं अनाथ आश्रमात मुलांना ठेवून रखवालदाराची नोकरी करणं आणि पुन्हा महिला अत्याचाराबद्दल काम करणं, तर ताई मला असं वाटतं की आपल्या स्त्रीवादी चळवळीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि आज तुम्ही खंबीरपणे आम्हाला स्टेजवर दिसता आहात, तर ही त्या चळवळीचं काहीतरी फळ मिळाले असं मला वाटतं. आणि खूप छान वाटलं, कारण शाहू महाराजांनी हे काम इतक्या चांगल्या प्रकारे, म्हणजे त्यांना सगळंच करायचं होतं, अस्पृश्यता नष्ट करायची होती, त्यांना स्त्रियांना दर्जा द्यायचा होता, त्यांनी आंतरजातीय विवाह कायदेशीर केले, त्यांनी विधवा विवाह कायदेशीर केले, विधवा विवाह व्हावे व्हावेत यासाठी प्रयत्न केले, सर्वांना शिक्षण मिळालंच पाहिजे आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही असं त्यांचं मत होतं, आणि सर्व लोक समान पातळीवर आली पाहिजे. त्यासाठी त्यांनी कोल्हापूरमध्ये एका, आता आपण उल्लेख करूया थोडासा कारण त्याला पर्याय नाही, अस्पृश्य समाजातील एका व्यक्तीला त्यांनी हॉटेल सुरू करायला सांगितलं. त्या हॉटेलमध्ये त्यांनी सुरू केलं उत्साहाने, त्यांनी त्यांना आर्थिक मदत केली, पण कुणीही तिथे जाण्याची काही तसदी घेत नव्हतं, कारण कसं खायचं, पाणी कसं प्यायचं, त्या हॉटेलमध्ये चहा बनवलेला कसा प्यायचा, कारण आपल्याकडे त्यावेळी इतकी मोठी दरी होती संपूर्ण समाजामध्ये. हे ज्यावेळी महाराजांच्या कानावर गेलं तेव्हा महाराज त्या ठिकाणाहून जात होते त्यांच्या बग्गीतून, त्यांनी ती बग्गी थांबवली, स्वतः ते तिथं उतरले, त्यांनी त्याला चहा मागितला, तो चहा ते स्वतः प्यायले आणि मग त्यानंतर ते हॉटेल सुरू झालं. मुलांसाठी वसतिगृह असतील, खूप मोठं काम शाहू महाराजांनी केले. शाहू फुले आंबेडकर हा विचार घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये, आणि हा विचार खरं म्हणजे संपूर्ण देशाने घ्यायला पाहिजे. आणि हे सांगण्याचं कारण इतकंच आहे की हे सगळे महापुरुष जर जिवंत ठेवायचे असतील तर तुम्हाला अशा प्रकारे त्यांच्या नावाचे पुरस्कार असतील, व्याख्यानमाला असतील, हे चिंतन वेळोवेळी व्हायला पाहिजे, त्याशिवाय ते तुमच्या लक्षात राहणार नाही, कारण हे काम आपलंच आहे. जरी शाहू महाराजांचा मृत्यू जवळजवळ एकोणीसशे बावीसला झाला तरी ते विचारातून आजपर्यंत जिवंत आहे आणि हे योगदान पुढच्या काळामध्ये पण जिवंत ठेवलं पाहिजे. कारण एक पुस्तक आहे, काळ मोठा कठीण आहे, आजचा काळही तसाच आहे, कठीण आहे, खूप कठीण आहे, कारण आपल्या भाषेवर, आपल्या संस्कृतीवर जे काही सगळे हे परिणाम होत आहेत हे जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल ही संख्या कमी आहे किंवा साहित्यिक कमी कमी संख्येने उपस्थित राहतात किंवा वाचकांची संख्या कमी आहे, हे सगळं आपण बोलतो, पण मुळात हे क्षेत्र अवघड आणि अनवट आहे, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. का अनवट आहे? तर तुम्ही सरळ मार्गाने या क्षेत्रामध्ये फक्त विकलं आणि पैसे मिळवले असं हे क्षेत्र नाही. हे क्षेत्र असं आहे की तुम्हाला विचार पेरायचे आणि विचार पेरत असताना तुम्हाला समाजात ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, म्हणजे मी त्यांच्या पुस्तकामध्ये पण कुर्डे सरांच्या ब्लर्बवर जसं की तत्वज्ञानातून जे मांडता येत नाही ते साहित्यातून मांडता येतं. शासकीय नियमानं समाज सुधारत नाही, तो अशासकीयपणे सुधारतो. कारण ज्यावेळी तुम्हाला काही गोष्टी अशा कळतात की हे योग्य आहे त्यावेळी तुम्ही त्यावर काम करायला लागता. तर ही सगळी जबाबदारी आपली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद ही आद्य संस्था आहे जिचा जिची स्थापना एकोणीसशे सहाला झाली आणि संमेलन आपल्याकडे सुरू झाली ती अठराशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे केवढा काळ मध्ये गेलेला आहे. म्हणजे अठराशे अठ्ठ्याहत्तरला झालेली संमेलनं ही महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना होईपर्यंत फक्त चारच झालेली होती, ज्याला ग्रंथकार संमेलन असं म्हटलं गेलं. त्याचे महादेव गोविंद रानडे हे पहिले अध्यक्ष होते. पण एकोणीसशे सहाला याच ग्रंथकार संमेलनामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना यासाठी झाली की एक संस्था अशी हवी की जी हा सगळा कारभार पुढे घेऊन जाईल, संमेलनं दरवर्षी भरवेल. कारण एकोणीसशे सहाला साहित्य परिषदेची स्थापना झाली आणि पहिलं संमेलन झालं होतं अठराशे अठ्ठेचाळीस अठराशे अठ्ठ्याहत्तरला, म्हणजे इतका मोठा काळमध्ये गेलेला होता आणि त्यात चारच संमेलन झालेली होती. मग एकोणीसशे सहा नंतर ही संमेलनं नित्यनियमानं होत गेली, दरवर्षीच होत गेली, एखाद दुसरं राहिलेही असेल असं आपण धरूया. मग त्याच दरम्यान मराठवाडा साहित्य परिषद, मुंबई साहित्य संघ, विदर्भ साहित्य संघाची स्थापना झाली आणि या चार घटक संस्था मिळून महामंडळ स्थापन झालं. आणि एकोणीसशे एकसष्टला महामंडळाची ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी त्यांनाही संमेलन सुरू करायला एक दोन वर्षाचा काळ गेला. तोपर्यंत साहित्य परिषदेची संमेलन ही पंचेचाळीस झालेली होती आणि मग शेहेचाळीसावं संमेलन हे महामंडळाचं, ती संख्या गणनेसाठी महामंडळाला देण्यात आली आणि आताचं संमेलन आहे ते नव्याण्णव संमेलन असं आपण म्हणूया. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोळा जिल्ह्यांमध्ये, कारण आपली बाकीच्या ठिकाणी सुद्धा आपल्या घटक संस्था आहेत, त्यामुळे सोळा जिल्ह्यांमध्ये कामकाज चालतं आणि जवळपास शंभर शाखा आहेत, शंभर शाखा, वीस हजार सभासद. पण निपाणीकर सरांसारखा इतका खमक्या असं आपण म्हणूया असा माणूस मी पाहिला नाही. त्यांनी आता पंढरपूरला आमचा शाखा मेळावा झाला, त्यांनी इतके इतक्या समस्या, इतके प्रश्न पुढे सगळे मांडले की हे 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 असं असं चालू आहे. आणि खरंच आहे, आम्ही ज्यावेळी तुमच्या इथे येतो त्यावेळी कुठून निधी उत्पन्न करायचा, कुणाकडे पैसे मागायचे, कुणाकडे सारखा पदर पसरायचा दरवर्षी एखाद्या उपक्रमासाठी, आणि ह्याला सर आत्ता तरी उत्तर नाही. कारण तुम्हाला प्रकाश मुरगुडे सर आठ हजार देतात एक लाखाला, आम्हाला एस बी आय किंवा महाराष्ट्र बँक साडेपाच हजार देते, बरोबर आहे सर? कारण आम्हाला बँकेमध्ये पैसे ठेवायचे असतील तर नॅशनल बँकेमध्ये ठेवावे लागतात आणि त्याचं व्याज फक्त साडेपाच हजार रुपये देतात, तुम्हाला आठ हजार रुपये हे तरी देतात. तर ही जी काही परिस्थिती आहे की मागचा जो काळ होता त्यामध्ये सांस्कृतिकदृष्ट्या साहित्य, कला यासाठी जे काही निधी उपलब्ध व्हायचे किंवा लोकांना त्याबद्दल एक विशेष आकर्षण असायचं आणि त्यामुळं लोक मदत करायची, तर ती मदत करण्याचं प्रमाण हे फार आता कमी झालेलं आहे. शासनाचं याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. आता जर तुम्ही आकडे वाचत असाल पेपरमधले, पंधरा लाख कोटी रुपये अमुक अमुक एखाद्या गोष्टीसाठी वगैरे वगैरे, म्हणजे मग तो रिंग रोड असेल, तो भुयारी मार्ग असेल किंवा काही असेल. तुम्ही मला सांगा, शेतकऱ्यांसाठी इतकं मोठं काहीतरी दिलंय असं तुम्ही कधी ऐकलंय का? साहित्य क्षेत्रासाठी इतकं काहीतरी मोठं दिले असं ऐकलंय का? कारण संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणजे या सगळ्या कला आहेत. मग साहित्य असेल, चित्रकला असेल, शिल्पकला असेल, ह्या सगळ्या कला आहेत, ह्या तुमच्या संस्कृतीचा भाग आहे. साहित्य आणि संस्कृती ही हातात हात घालून पुढे चालते आणि या भाषा ही संस्कृतीचं महत्त्वाचं अंग आहे आणि वाचन संस्कृती त्यामधला एक छोटासा अंश आहे. पण हा अंश किती महत्त्वाचं काम करतो? तुमच्या जेवणामध्ये जेवढं मिठाचं काम आहे तेवढं वाचन संस्कृतीचं काम आहे. पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक आहे. पुस्तकामध्ये गोठलेला काळ असतो जो तुम्ही वा पुस्तक हातात घेतल्यानंतर व्हायला लागतो. विस्मृतीत गेलेल्या, दबलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला त्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून वाचायला मिळतात, आठवतात. आणि ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचता त्यावेळी तुम्ही ते आत्मे वाचत नसता त्या पुस्तकातले, ते आत्मे तुमच्यात प्रवेश करत असतात. म्हणून पुढची अनेक वर्ष ते आत्मे तुमच्यामध्ये जिवंत असतात. कुठलंही पुस्तक वाचा, ती सगळी पात्र तुमच्या लक्षात असतात. ते ते आत्मे तुम्हाला शांत बसू देत नाही. हे जे काही साहित्याचं जागरण आपण मांडलेलं असतं हे कशामुळे होतं की हा हा जो माणूस असतो तोही सामान्य माणसासारखाच असतो, पण कथा, कविता किंवा हे जे सगळं आपण लिहितो यामागं काहीतरी एक विशिष्ट हेतू असतो. कुठेतरी काहीतरी वेगळं दिसतं समाजातलं, मग ते विसंगत असेल, सुसंगत असेल, वेदनेचं असेल, काहीही असेल, पण ते दिसतं आणि मग ते बीज कुठेतरी अंकुरतं आणि त्यातून साहित्याचा जन्म होतो. अंधाराची पावलं उजेडाच्या दिशेनं पडू लागली की निराशेच्या डोळ्यात आशेचा एक किरण जागा होतो आणि तो आपल्याला एक वेगळा आशावाद निर्माण करतो आणि तो तुम्हाला लेखनाची उर्मी देतो. हे साहित्य हे समाजासाठी फार आवश्यक आहे. भाषा समाजासाठी फार आवश्यक आहे. भाषेला धर्म नसतो, जात नसते, काही नसतं. आता मी या संमेलनाच्या निमित्तानं दिल्लीला गेले, बऱ्याच ठिकाणी गेले, मला कुठेही वेगळी कपडे परिधान केलेले लोक हल्ली दिसत नाहीत, कारण ज्यावेळी तुम्ही आता सगळीकडे बघता त्यावेळी ते कुर्ते, ते मुलींच्या अंगावरचे टी शर्ट, पॅन्ट किंवा मुलांच्या अंगावरचे समान कपडे. म्हणजे पूर्वी जसं म्हणजे आम्ही सातारा जिल्ह्यातले आहोत, आमच्या गोल साड्या होत्या, आमच्या बायकांच्या असायच्या. पुणे जिल्ह्यात आलं की काहीतरी ती काष्ट्याची साडी असायची वगैरे. तर ही पोशाख ही सुद्धा आपली एक त्यावेळची ओळख होती, खानपान ही आपली ओळख होती. पण हे आता राहिलेलं नाहीये. आता तुम्हाला सगळीकडे एकसारखे कपडे दिसतात, पण तुम्हाला भाषा ओळख ओळख दाखवते. कुठेही बघा तुम्ही, तुम्ही अगदी अमेरिकेत गेलात आणि तुम्हाला तुमच्याशी ते कुणी बोलत नसतील, ते सगळे युरोपियन किंवा फॉरेनर वाटत असतील, पण कुणीतरी आपापसात बोलताना म्हटलं की इकडे जाऊया का, आपल्याला लक्षात येतं की अरे हा महाराष्ट्रीयन आहे. म्हणजे तिथं जात धर्म पंथ काही नाहीये. आणि आज जे भाषेवरचं हे आक्रमण आहे की तिसरी भाषा येते, हिंदीचा आपल्या अभ्यासक्रमामध्ये जो काही आता वावर होणार आहे, म्हणजे तारा गुहागरांनी हा मुद्दा खूप चांगला सांगितलेला की तिसरीच नाही दुसरीही भाषा नको, कारण आपल्याला मातृभाषा कमीत कमी चौथीपर्यंत तरी मुलांनी शिकली पाहिजे. आणि स्वप्न तुम्हाला दुसऱ्या भाषेत पडत नाही, तुमच्याच भाषेमध्ये तुम्हाला स्वप्न पडतात, तुमच्याच भाषेमध्ये तुम्हाला आकलन होतं. मग अशीच आम्ही प्रमिलाताईंबरोबर बोलत होते, मी म्हटलं माझ्या मुलांना मी झेडपीच्या शाळेमध्ये दहावीपर्यंत शिकवलं आणि आता ते संगीत क्षेत्रात आहेत, त्यामुळे त्यांचा वावर खूप सारा हा अशा लोकांशी येतो की जिथं त्यांना इंग्रजी बोलावं लागतं, तर ते आता बऱ्यापैकी इंग्रजी बोल बोलतात. त्या म्हणाले की माझ्यातला शिक्षक आता जागा झाला की जर मुलांची भाषा लहान वयामध्ये पक्की झाली, एकच भाषा, तर मग इतर भाषा शिकायला कधीही त्रास होत नाही. माझी मुलं आता इतकी सुंदर इंग्रजी बोलतात आणि मी त्यांना म्हणते मराठीत बोला, मराठीत बोला. तर हा जो काही भाग आहे की तुम्हाला भाषा खूप चांगली आली पाहिजे, कारण ती तुमची अस्मिता आहे. इतर देशांमध्ये ही जी अस्मिता आहे ही खूप जास्त प्रमाणात आहे. मी नेहमी एक उदाहरण देते, लक्षात ठेवा, की फ्रेंचला एकच नोबेल मिळालं होतं साहित्याचं, आणि फ्रेंच आणि जर्मनमध्ये एक पूल आहे, त्या पूल नाही रस्ता आहे एक मोठा एकदम. तर जर्मनीवरून फ्रेंच फ्रान्सकडे जाताना तिथे एक मोठा बोर्ड लावलाय, कृपया वाहने सावकाश चालवा, हॉर्नचा आवाज करू नका, पुढे नोबेल पारितोषिक मिळालेल्या आमच्या लेखकाचं घर आहे, त्याची शांतता भंग करू नका, कदाचित पुढच्या नोबेलची तो तयारी करत असेल.
म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे. आपल्याकडे जे लेखक झाले, गदी माडगुळकर असतील, वि स खांडेकर असतील, आणि तेच कशाला आपल्या आपला जो पट आहे चक्रधरांपासूनचा, ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, चोखामेळा, सावतामाळी यांनी जी काही परंपरा संत साहित्याची आपल्याकडे घडवली ती केवढी मोठी आहे. आणि या सांस्कृतिक लोकशाहीनं आता पालख्या पंढरपूरला पोहोचतायत, ही जी सांस्कृतिक लोकशाही आहे तिनं वारीची परंपरा जिवंत ठेवली. ज्ञानेश्वरांनी आपलं संपूर्ण समर्पण हे भाषेला दिलं आणि एक अलौकिक पट जगाला दिला. तुकाराम महाराजांनी संपूर्ण आयुष्य आपल्या कवित्वासाठी दिलं. चोखोबांच्या फडातून, सावत्याच्या शेतातून, जनाबाईच्या जात्यातून, बहिणाबाईच्या लोकगीतातून आणि सुर्वेंच्या कष्टातून, महार महानोराच्या मातीतून हे साहित्य जिवंत राहिलं. त्यामुळे आपण अजिबात दुःख करायचं नाही की किती लोक येत आहेत, किती काम करतायत, कारण आप शेतकरी पेरतो म्हणून कधी पाऊस पडत नाही, आपल्याला श्वास मिळावा म्हणून वारा कधी वाहत नाही, सावली द्यायला लागणार आहे म्हणून झाड कधी वाढत नाही, आणि आपल्याला पाणी मिळावं म्हणून नदीही कधी वाहत नाही. त्यामुळे आपण लिहायचं, त्याचे चांगलेच परिणाम पुढच्या काळामध्ये होणार असतात. गदी माडगुळकर तर नेहमी म्हणायचे, म्हणजे आपल्याकडं कालिदासांपासून जी काही परंपरा आहे, संस्कृतची परंपरा आहे किंवा मराठी भाषेसाठी योगदान देणारी अनेक माणसं आहेत. गदी माडगुळकर तर असं म्हणायचे की मला जर एखाद्या निर्जन बेटावर पाठवलं तर मी एकच पुस्तक बरोबर घेऊन जाईल, ते म्हणजे मेघदूत असेल. मला तेवढं एकच पुस्तक दिलं तरी मी, म्हणजे आता कालिदास दिन आणि आषाढ सुरू झालाय आहे, तो एक फार मोठी गोष्ट आहे कालिदासाची, की कालिदासानंतर एवढा श्रेष्ठ कवीच झाला नाही. त्यामुळं अनामिका असं जे आपण म्हणतो ते एकाच बोटाचं फक्त आपण आजपर्यंत माप करतो, त्याला पुढं काही मिळालेलं नाही.
सार्थवती अनामिका सार्थवती.
अनामिका. तर हा जो काही सगळा भाग आहे तो आपल्या साहित्याशी निगडीत आहे. आणि आमचा आता असा सगळ्यांचाच, म्हणजे जोशी सर असतील, मी असेल, आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की जी खेड्यापाड्यात विस्तारलेले लोक आहेत, कारण शहरामध्ये इतकं साचलेपण आलंय, म्हणजे त्याच ठिकाणावरून गर्दीत वाट काढत आपल्या नोकरीच्या ठिकाणी जायचं, परत यायचं. मुलांचं पण तसंच असतं की मुलं रिक्षातून शेता शाळेमध्ये जातात, परत येतात. तर आता जे काही अनुभव आहे ते फक्त ग्रामीण भागातल्या लेखकांना आहे. आणि जे काही वेगळं लिहिलं जातं, म्हणजे देवीदास सौदागर जे पुस्तक लिहितो आणि ज्याला साहित्य अकादमी मिळते, आणि आत्ताचं जे पुस्तक ज्याला डोंगरेला पुरस्कार मिळालाय, दुष्काळाचे खोल खोल डोळे, तर हे सगळं त्यांना बघायला मिळत नाही, ते फक्त आपल्याला बघायला मिळतं जे खेड्यापाड्यातून आपण लिहितो.
मी या क्षेत्रात आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी माझ्या लहानपणीच्या आठवायच्या. मी अगदी छोट्या गावातून आले. मला ज्यावेळी माझी छोटी दोन मुलं झाली तर एक दिवस मी आईला म्हणाले की मी माहेरी येते आणि तू माझ्या बाळांना कधीच आंघोळ घालत नाही, मलाच नेहमी आंघोळ घालायला लागते. तर ती म्हणायची नाही ग, माझी जरा उंची कमी आहे ना, मग तुझी बाळं छान अशी लांब आहेत, तुझ्या पायावर त्यांना छान तुला आंघोळ घालता येईल वगैरे. मी म्हटलं नाही, आता तूच घालायची, मी नाही घालणार. तिनं माझ्या पुढे तिचे हात धरले आणि म्हणाली, सांग कसं आंघोळ घालू त्यांना. म्हणजे त्यावेळी राखेनं भांडी घासली जायची आणि बायकांच्या हाताला इतक्या भेगा असायच्या, तर लहान मुलांना मालिश करणं हे कधीच शक्य नव्हतं. तर असे अनेक प्रसंग, म्हणजे माझ्या शेजारी एक माझी ताई राहायची, म्हणजे जवळची, आम्ही तिच्या घरी आंबे खायला जायचो. ती आंबे खाताना एवढी मोठी टोपली घेऊन बसायची, त्यामध्ये सगळे नासलेले आंबे असायचे. ती एका बाजूने ती उघडायची, तेवढाच भाग खायची किंवा कापून, आणि बाकीचा आंबा फेकून द्यायची. मी तिला म्हणायची, एवढे वेळा तुमचे आंबे, तू नासलेले आंबे का खातेस? ती म्हणायची, कुणाचाही जन्म वाया नाही गेला पाहिजे. म्हणजे या लोकांनी जे काही आपल्याला शिकवले, हे काही जे शहाणपण त्यांच्याकडे होतं, हे शहाणपण आत्ताच्या पिढीला आपण देऊ शकत नाही. त्याचं कारण आहे, आपण त्यांना मोकळीकच देत नाही. आपण फक्त त्यांना शाळेत नेतो, संध्याकाळी गृहपाठ, मग क्लासेस, मग अमुक. मुलं एक दहा बारा वर्षाचे होईपर्यंत छान अशी मैदानात खेळली पाहिजेत, नदीवर गेली पाहिजेत, शेतात रमली पाहिजेत, यातलं आपण काहीही करत नाही. आणि त्यामुळं मुलांना त्यांचं जे काही शहाणपण येणं ज्याला म्हणतो ते शहाणपण त्यांना येत नाही. आणि उत्सुकता म्हणजे मोठ्यापासून लहानपणा लहान मुलांच्या पर्यंत जी उत्सुकता आपण सगळी संपवून टाकली ना, म्हणजे आता आपल्याला कशातच इंटरेस्ट नव्हतो. आपलं मूल ज्यावेळी सोशल मीडिया वयाच्या पाच सहा वर्षात बघतो तेव्हा त्याची उत्सुकता सगळी संपून जाते. पूर्वीची उत्सुकता काय होती, लग्न झालं तरी चार चार वर्ष बायकोचा चेहराच बघायला मिळायचा. म्हणजे माझी एक आजीची गोष्ट माझे वडील सांगायचे की सकाळी सकाळी परड्यात ती लवकर उठली आणि तिनं दार उघडून ती आत गेली आणि जे काही आजोबा होते ते झोपलेले असायचे, ते त्यांची झोप लागलेली होती आणि फारच पहाटे गेली, तिला शेतात जायचं होतं म्हणून. तर त्यांनी विचारलं, कोण आहे? ती म्हटली, मी आहे. आणि मग ते उठून आपले विहिरीवर आंघोळीला वगैरे गेले. पण त्या बाईला एवढा आनंद दिवसभर, ते म्हटलं कोण आहे, मी म्हटलं मी आहे.
म्हणजे तुम्ही शाळेतली उत्सुकता संपवली, तुम्ही कथा कादंबऱ्यातली उत्सुकता संपवली, मुलांना आता परिकथा नाही, राक्षसांच्या कथा नाही, प्लेन आयुष्य, प्लेन वाचा काहीतरी छान. अद्भुतता किंवा उत्सुकता या दोन गोष्टी आपल्या आयुष्यात संपल्या. आपल्याला काही हवं आपण लगेच गुगल सर्च करतो, आता तर काय तो ए आयचा वापर करतो, पटकन आपल्याला समजतं. म्हणजे आपण ते शोधावं, बघावं. म्हणजे पूर्वी आपल्याला आठवत असेल की आपण जेव्हा शहरामध्ये गेलो, मी तर अत्यंत खेड्यातून शहरात गेले, त्यामुळे या क्षेत्रात आल्यानंतर सुद्धा असं होतं की काहीच समजत नाही मला. आणि मग लिफ्ट कशी असते, मोठी घरं कशी असतात, आतलं टॉयलेट कसं असतं, इथपासून सगळ्या सुरुवाती होत्या. आता मुलांना इतक्या लहान वयामध्ये इतक्या गोष्टी समजतात की त्यांना कुठल्याच गोष्टीची गरज पडत नाही. साधं अगदी सुलभ लिहिणं हे सुद्धा आता कमी झालं. त्यामुळे साधं लिहिलं गेलं पाहिजे. बहिणाबाईंनी काय लिहिलं? अरे घरोटा घरोटा तुझ्यातून इथे भीती, तसं तसं माझं गाणं पोटातून येते ओटी. म्हणजे किती साधेपणा होता. साने गुरुजींनी जे म्हटलं की जगाला प्रेम अर्पावे खरा तो एकच धर्म, किती साधेपणा होता या लेखनामध्ये सुद्धा. त्यामुळे कुठल्याही अलंकारिक भाषेची गरज नाही. फक्त प्रकाशक या नात्याने मी एवढंच सांगते की आपल्याला लिहिता येते म्हणून लिहू नका, ते वारंवार तपासा, त्याला चाळणी लावा, शब्द समजून घ्या, शब्द उमजून घ्या, हवा तेव्हा हवा तिथे निशब्दालाही मान द्या. कधीतरी राहिलं पाहिजे ना, थांबलं पाहिजे ना, निशब्द झालं पाहिजे ना, अरे हे माझं बरोबर आहे का हे पाहिलं पाहिजे ना. तर ही हे सगळं प्रकाशाचं बेट आहे असं मला वाटतं. कारण गप्र प्रधान असं म्हणाले होते की जगात खूप दुःख आहे, पण समविचारी लोकांनी एकत्र येऊन ही प्रकाशाची बेटं निर्माण केली पाहिजे. आजचं जे काय जे सांस्कृतिक तुमचं चाललेलं आहे ते प्रकाशाचं बेट आहे, समविचारी लोकांचं बेट आहे आणि हे जिवंत राहिलं पाहिजे. आणि सगळ्यांना मी सरांच्या सूचनेचा अगदी आदर करते, पण सगळ्यांना आपल्याला व्यासपीठावर महामंडळाच्या किंवा संमेलनाच्या नेता येणार नाही, पण ती व्यासपीठं देण्याचं काम निपाणीकर सरांसारखे जर लोक करत असतील, अंकुश सारख्या होतकरू, म्हणजे त्याचा मगाशी आवाज ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की सूत्रसंचालकाचा भारदस्त आवाज, घरच्यातला आवाज कसा एकदम लगेच आला, तर याचा सन्मान हा योग्य वेळी तुम्ही केल्यामुळं तो आम्हाला तिथे करता येईल, कारण याला दाखवण्याचं काम तुम्हीच केले ना.
आम्ही काही प्रत्येक जण घरी जाऊन बघणार नाहीत की अंकुश कोण आहे, किंवा ह्या ज्या तुमच्या सगळ्या लेखिका आहेत, आज जे आपल्या रविराज कुरळे सरांनी पुस्तक केले त्यामधल्या ज्या कथा आहेत त्यांनी प्रत्येक दोन दोन मुकुंदराज कुलकर्णींपासून कथा घेतलेल्या आहेत, शुभांगी काळेंची कथा आहे आणि खूप साऱ्या कथा आहेत त्यामध्ये. तर या सगळ्या कथा ज्या तुम्ही दिल्यात आम्हाला त्या वाचल्यानंतर लक्षात येईल. म्हणजे अंकुशनी सुद्धा कथा सोलापुरी नावाचं संपादनाचं पुस्तक केलं होतं, सगळ्या जिल्ह्यातल्या कथाकारांना एकत्र केलेले होते. तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत की सुरुवात इथून झाली पाहिजे, तुमच्यातून झाली पाहिजे, इथे पाया जसा शाळेसारखा मजबूत झाला पाहिजे आणि मग ते व्यासपीठ तुम्हाला पायघड्यात घालणार आहे, यामध्ये शंका नाही. फक्त पोहोचणं म्हणजे मला इथं आज आल्यानंतर असं झालं की आज मी शाखेच्या किती लोकांना भेटणार आहे, मला शाखेच्या किती लोकांच्या ओळखी होणार आहेत, कारण एरवी असं होत नाही. जोपर्यंत आम्हाला शाखेमध्ये शाखेच्या कार्यक्रमाला येता येत नाही तोपर्यंत आम्हाला तुम्ही सगळी लोक माहीत होत नाही. आज मंगल माने असेल, या मॅडम असतील, शिवपुत्रे मॅडम असतील, यांची इतकी छान ओळख झाली, इतक्या गप्पा झाल्या. प्रमिला ताईंची तर मी खूप म्हणजे कर्ज आहे माझ्याकडे त्यांचं, त्यांनी माझ्याकडे एक महानवरांचा प्रबंध दिलाय आणि तो मी प्रकाशित करू शकले नाही, त्यांना मी म्हटलं आता मी करेन, आता मी जरा थोडी वेग घेते त्या कामाला. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही तुमच्याशी आल्याशिवाय, तुमच्याशी संवाद केल्याशिवाय ह्या गोष्टी पूर्ण होणार नाहीत. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक साहित्यिक आहेत, बार्शीमध्ये अनेक साहित्यिक आहेत, किंवा तुम्ही मिलिंद जोशीसारखं एक रत्नच दिलंय आम्हाला खरं म्हटलं तर. तर ही सगळी मंडळी जी आहेत आणि ज्या शाखा आहेत त्या सगळ्या शाखांमध्ये आज तुम्ही जे वेगवेगळी नावं घेतली की अमर शेख असतील त्यांच्या नावाचा पुरस्कार असेल, शाहू महाराजांच्या नावाचा पुरस्कार असेल किंवा साने गुरुजींच्या नावाचा पुरस्कार असेल, हे सगळं इतकं सर छान काम तुम्ही करता आहात. आणि पुढचं जे नव्याण्णव शंभरावं जे संमेलन असेल ते पुण्यामध्ये होईल. त्याचं कारण असं की एक वर्तुळ पूर्ण व्हावं लागतं. संमेलनाची सुरुवात तिथंच झाली आणि शंभरावं संमेलन तिथंच आलेलं आहे. तर हे जे काही वर्तुळ एक पूर्ण होईल ते पुण्यामध्ये होईल. त्या दरम्यान खूप सारा निधी शासनाकडून आपल्याला मिळतो. साहित्य परिषद सुद्धा श्रीमंत संस्था नाही. पंतप्रतिनिधींनी आमच्या औंधच्या, आमच्या जिल्ह्यातल्या नऊशे नव्याण्णव वर्षाच्या करारानं ती जागा साहित्य परिषदेला दिली आणि तिथं ती इमारत बांधली गेली. आणि अनेक देणगीदार म्हणजे अक्षरशः कुणीतरी मित्रांनी आपल्या एखाद्या दवा पोद्दारांच्या कुणीतरी देणगी देणं किंवा आपले ना ग देशपांडेंच्या मित्रांनी त्यांच्यासाठी देणगी देणं ही फार भन्नाट गोष्ट आहे. म्हणजे हे साहित्य क्षेत्रातच घडू शकतं की कुणीतरी कुणासाठी तरी देणगी ठेवणं आणि त्या माध्यमातून पुरस्कार सुरू होणं. तर तसेच पुरस्कार तिथं पण आहेत. पण हे सगळं चित्र शंभराव्या संमेलनानंतर बदलेल, बऱ्यापैकी आपल्या साहित्य परिषदेला बळ देणाऱ्या घटना घडतील, अर्थकारण होईल आणि त्यावेळी ज्या शाखा खूप चांगलं काम करतायत त्या शाखांना आपल्याला मदत करतायत. पण